स्वागत आहे आमच्या AAGRI TREKKERS YouTube चॅनलमध्ये. तर आमचा प्लॅन झालेला रतनगडला जायचा, पण काही कारणास्तव कॅन्सल झालेला आहे. तर आमचा ग्रुप मेंबरचा डिस्कशन चालू आहे की कुठे जायचं. तरी आमचं प्लॅन आहे राजगडला जायचं, महाबळेश्वर आणि जेजूरला. तर आता आपण नयनला विचारूया कुठे जायचं आहे म्हणून. ए नयन, नयन, तर आपल्याला कुठे जायचं आहे आता?
हा, आता आपण सध्या तीन लोकेशन ऑप्शन मध्ये ठेवलेले आहेत. एक महाबळेश्वर आहे, जी आपण वन डे रिटर्न करू शकतो. मग जेजुरी आहे, जेजुरी म्हणजे वाया रूटने जाऊ आपण जेजुरी, येताना मग प्रति बालाजी, प्रति शिर्डी आणि सिंहगड पण करू शकतो आणि एक राजगड. आता बघू आपले ग्रुप
म्हणजे पहिले आता आपण कुठे जायचं आहे? जेजुरी.
नाही, आता बघू ना आपले ग्रुप मेंबर काय बोलतात, कारण की प्रत्येकाची वेगवेगळी इच्छा आहे, प्रत्येकाला कसं आपापल्या प्रमाणे जायची इच्छा होते. आता बघू कोण काय बोलतो.
तर तू मला सांगू शकतो का की आपला रतनगडचा प्लॅन का कॅन्सल झाला म्हणून?
ऍक्च्युली रतनगडला काय, रतनगड बघायची खूप इच्छा होती आपल्याला बऱ्याच दिवसापासून. आणि तिकडं ऍक्च्युली कसं फुलं वगैरे, ती कारवीची फुलं पण खूप भारी झालेली. पण तिथं गडावर ऍक्च्युली गड पण राहिलेलं नाही, कारण की विकेंडमध्ये एवढी लोक जातात गडावर, गर्दी करतात, तिकडे कचरा करतात. मग ते आपण पण करायचं, मग ते चुकीचं वाटतं, म्हणून आपण तो प्लॅन कॅन्सल करून हा प्लॅन करूया. नेक्स्ट टाइम आपण आता एक पंधरा वीस दिवसांनी परत जाऊया तिकडे. तर बघूया आता काय ग्रुप मेंबर काय बोलतात, यांना विचारू.
ठीक आहे, तर मी तुम्हाला लवकरच कळवतो आम्ही कुठे. तर आता आपण सर्वांना विचारू कोणाला कुठे जायचं आहे म्हणून. नयन, तुला कुठे जायचं आहे?
आपण जेजुरीला जाऊ, कारण की बरेच दिवस झाले खंडेरायाचे दर्शन नाही घेतलेले आहेत. तर बघ विचार प्रतीकला, त्याला कुठे जायचंय?
प्रतीक, तुला कुठे जायचं आहे?
जेजुरीला जाऊ, खूप वर्ष आपण गेलो नाही जेजुरीला, आता आपण जेजुरीला जाऊया.
आशिष, तुला काय वाटतं?
आपण राजगडला जाऊया. मला राजगडला जायची इच्छा आहे सगळ्यांनी.
प्रथमेश, तुला?
जेजुरी.
आणि प्रशांतला विचारू. प्रशांत, तुला काय वाटतं?
मला जायचं महाबळेश्वरला. आपण महाबळेश्वरचं दर्शन घेऊ, मस्त दोन तीन प्लेस बघूया तिकडे.
आशू, तुला काय वाटतं?
मला सुद्धा वाटतंय महाबळेश्वरला जाऊया. तिकडे खूप सारे पॉइंट्स आहेत बघण्यासारखे आणि एकतर थंडीचे सुद्धा दिवस आहेत, त्यामुळे व्ह्यूज खूप छान असतील.
पण भावा आता मेजॉरिटी झाली आहे जेजुरीची, तर आपण जाऊया जेजुरीला जाऊया.
आणि मला सुद्धा जेजूरलाच जायचं आहे, कारण मला पण.
यांच्याबद्दल
हा एरी सोंगा, अरे कवा निघायचा, साडेबारा वाजता निघायचा होता.
साडेबारा वाजता जायचं होता, पण हत्तीला भूक लागलेली, तर तिला पाणी पाजायला राहिलो. आणि इकडे बघ यांचं कसं चालू आहे,
बाई कवरा पाणी पितो ही.
इथं फोटोशूट चालू झाला.
आम्ही आम्ही जेजुरीला चाललो, काही बोलायचं होता.
मला तर काही वाटत नाही यांचा, हे जाम पुढे शिव्या देतात म्हणून आम्ही तुम्हाला सा दाखवू शकत नाही.
हा, तुम्हाला तुम्हाला दाखवतो, थांबा थोडा थोडा. बाय, पुढे दाखवतो.
चला भेटूया आपण पुढे.
आम्ही थांबलेलो एक्सप्रेसच्या खाली. कुठे गेलता रे तू?
दिसत नाही मी, I am very dark, काळा.
थंडी वाजते हो ती मी घालला
तुम्हाला इंग्लिश तुम्हाला इंग्लिश आमची समजणार नाही.
हे गेलता पाण्याची बॉटल आणायला. तसा आम्ही शिकल्या फॉरेनरच्या शाळेत, पण अले इथं आता इंडियन राहायला.
आता आम्ही दिसतोय गोरा.
बघू इंडिया कशी आहे.
इंडिया तर चांगलीच आहे, यांना या अडाणी लोकांना माहित नाही.
हे सगळं बंद आहे. हे सगळंच कसा बंद आहे? अशी येताना अंग धावून येत जा बाई.
नाही नाही, आज यो बंद होता ना रातच्या.
अंग धुवून आलोय, साबणीचा वास घेतो का डेटॉल? खरं डोरानो सरत ना सरतच का तुम्ही?
अरे जाम भूक लागली आहे बघ ना. मॅकडी बी बंद केला, कॉफी
पण
चला चला तिथे आलं तिथे
पण नाही दिली साधी.
दरवर्षी दरवेळीच कसं रे बंद होतं आपण आल्यावर?
बघू चला.
आशिष, आशिष आंघोळ करून येत जा तू आशिष.
यो बघ, यो असला ना तुला काहीच नाही भेटणार, सगळा
रात्रीचे अडीच वाजले, अडीच
ए नाही नाही माझी
बंद होत.
अडीच वाजले आणि मॅकडॉनल्ड चालू पाहिजे तुम्हाला.
आमच्या आमच्या सोबत एलियन आलेला आहे म्हणून ते <laughs> लोकांनी घाबरून सर्व दुकानं बंद केलेली आहेत.
आणि आमच्या सोबत या हॉटेलचा वेटर तुम्ही बघू शकता, ही हावरे गँग बघू शकता.
ही व्हिडिओ टाकून वास मारेन तुला.
नाही टी शर्ट दे. संपला, खतम,
एकट्याने एकट्याने दोन छोले भटुरे घाले नाख
कहाणी खतम.
नाही, आणि सलाड बर्गर खाले का सलाड खाले काही समजत नाही.
यांनी बर ए बर्गर मागवले की चवलीची भाजी मागवले बोल ना.
बाबा बर्गरला एक चावा घेऊन दाखव.
माझा इकडून घास मारला इकडून निघतो, इकडून घास मारला इकडून निघतो.
हा साला डुक्कर इकडे फिरायला येतो की हा झोपायला येतो, मला हे समजत नाही.
चला ना.
गुड मॉर्निंग गाईज. तर आम्ही आता पोहोचलेलो आहे जेजुरीला साडेसहा वाजता आणि घरून आम्ही निघालेलो दीड वाजता. आम्ही नाश्ता मला जेवण करायला टाइमपास केला फूड मॉलला, दीड तास तिथंच आमचा गेला.
मग सेलिब्रिटी.
तर काय बोलतोस?
आम्ही चष्मा बिष्मा लावले जत्राच्या. माझ्या डोळ्यांचं आताच ऑपरेशन झालंय, सूर्यप्रकाशाचा त्रास होता मला.
आमची राईड पण ही रात्रीचीच असते. आम्ही रात्री जायला प्रिफर करतो, कारण की रात्री मौसम पण एकदम थंड असतो. गाडीला पण काय त्रास नाही होत, इंजिन पण कूल राहतो एकदम. आणि रात्री राईड केली की सकाळच्या उन्हाचाही त्रास होत नाही. आणि जेजुरी गडाखालीच सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे.
चप्पल अख्खी पिवली.
आहेत जेजुरी गडाच्या पायऱ्या आणि आपण आता जात आहोत मुख्य दरवाजापाशी. मुख्य दरवाजा पण येईल आता.
हा हा जेजुरी गडावरून दिसणारा व्ह्यू आहे. खाली तिकडे तलाव आहे. आता आम्ही जेजुरी गडाच्या मुख्यद्वाराजवळ आलेलो आहे आणि इकडे माझ्या पाठीमागे चप्पल स्टँड पण आहे, जिकडे तुम्हाला फ्रीमध्ये चप्पल ठेवायला भेटते. आणि आता सर्व इकडे भंडारा वगैरे घेतात आहे. आणि हा मुख्य द्वार आहे आणि इकडे सर्व आता भंडारा वगैरे घेतात आहे.
आम्ही घेतो आता भंडारा घेतलाय. आता वरती जाऊन तुम्ही बघा फक्त मी किती मजा करतो.
दाखवतो तुम्हाला वरती जाऊन कशी मजा असते ते. जय मल्हार येळकोट, जय मल्हार येळकोट. आता आम्ही मुख्य द्वारमधून एंट्री केलेली आहे. तुम्हाला दाखवतो वरचं. सोन्याची जेजुरी.
आताच आमचं दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता जेजुरी गड. आता कुठे जायचं सूरज?
आता आपल्याला मालसाच्या गडावर जायचं आहे.
बाकीचे तिकडे फोटो काढण्यात बिझी आहेत सगळे, दाखवतो त्यांना पण नंतर. हे बघा इथं अजून फोटो काढायला व्यस्त. इथं पण यांची मस्ती चालू आहे बघा. आशिष कसं वाटलं मग?
मस्त वाटलं.
आशिष मस्त कपडा एकदम भारी झाला. आशीर्वाद भेटले तुला, आशीर्वाद.
मित्रांनो, आताच आम्ही आमचे चप्पल वगैरे घेतल्या, सर्व शूज वगैरे घातल्यात आणि आता आम्ही जातो आहोत कडेपठारला. तुम्ही बघू शकता माझ्या पाठी सुंदर असं व्ह्यू आणि आम्ही आता जाणार आहोत तिकडे जुन्या गडावर. खूप लांब आहे पण तरी आम्ही जाऊ, त्याच्यासाठी सांग.
मी दोन तीन वेळा लगातार ट्राय केलेला आहे, पण पर्यंत काय दगड पोहोचत नाहीये आणि खालून पाच दगड घेऊन टाकलोय. आता बघूया आपण पुढे जाऊन.
आणि मला तर शंभर टक्के वाटतं तुझा दगड पोचणारच नाही.
हा,
तुला काय वाटतं भावा?
सर्व म्हणतात की तिकडे दगड फे- दगड फेकल्यानंतर पूर्ण विश पूर्ण होतात. पाहूया आता पुढे जाऊन दगड
तुझी विश काय?
विश ते माझ्या मनात मागेल मी.
अरे सांगून तर टाक, यांच्या आशीर्वादाने तुझी विश तर कंप्लीट होईल.
ते बघूया आता पुढे जाऊन.
मित्रांनो, कडेपठारला जाताना एक प्रथा आहे. अं, येताना आम्ही दगड पण घेऊन आलेलो आहे. आणि प्रथा अशी आहे की हा दगड जर तिथं तो मोठा दगड दिसत असेल तुम्हाला, त्याच्या पुढे जर गेला तर तुमची मनातली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होईल. तर आम्ही पण तेच ट्राय करतो. बघा तुम्ही पुढे माझ्या
त्यासाठी आम्ही खालून पण दगड घेऊन आलो.
एक दोन तीन चार
लागल्यावर
त्याला लागल्यावरच, जसं की त्याच्या पुढे नाही, त्याला लागल्यावरच आपली काय मनातली इच्छा असेल ती पूर्ण होणार आहे.
खालून दगडा जमा करून आणलं.
आणि मी मुझे अभी कोई करोडपती बनने से कोई नहीं रोके.
पहिले पहिले कोण फेकतं? पहिले कोण फेकतं? हा फेक चल.
माझा एकच दगड आहे.
हा तुझी इच्छा पण काय आहे ते माहिती आहे आता आम्हाला.
या
अरे अरे तो पाण्यात पडला दगड डायरेक्ट. धन्यवाद धन्यवाद बाबा. चल नेक्स्ट नेक्स्ट चल.
मी ट्राय करतो.
लगान लगान लगान. अरे या बघ ना पहिले असं का तो येते नाही.
दिसतच नाही दगड.
नो ब्रो,
माझा दगड दिसतो.
Next next next.
अरे यो प्रतीक माझ्या दगड तीन दगडा ठेवली.
यो बी नाही दिसत,
हा गेली
गायब झाला. यो परत आला, मलिंगा आला.
जय चल जय
आता यो आता यो करोडपती बनणार थांबा.
येलकोट येलकोट.
जय मल्हार. आशिष, तुमची फॅमिली कुठे चालले? हे बस आणले का रे आशिष तुम्ही?
मित्रांनो, आताच आम्ही अर्धा टप्पा पार केलाय आमचा ट्रेकचा आणि बघू शकता तुम्ही माझ्या पाठचा नजारा. आणि हे आपले आगरी ट्रेकर्सचे मेंबर येतात चालत. कसं वाटतंय तुम्हाला?
हाय, आम्हाला अतिशय सुंदर वाटतंय, खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
तुला रे सूरज, तुला रे आशिष,
एक कट कट कट.
अगदी निसर्गरम्य वातावरण.
हा वा, तुला कसं वाटतंय
खूप हवेशीर वातावरण आहे, खूप फ्रेश वाटतंय.
आणि थोडं
असं आलं पाहिजे, बघितले पाहिजे आपले गड किल्ले, देवाचे स्थान. खूप चांगलं वाटतंय.
भावा? तू खूप बोलला पण तू खूप थकलेला वाटतोय रे बाबा, असं का?
दम तर लागणारच एवढे वर चढणं येणार म्हणजे.
बरं बरं ठीक आहे, जाऊ दे सर, आपण जाऊ आलो आलो, टेन्शन नको घेऊस.
आणि मेंढरांचं पण या ठेवलंय.
आणि बाणाईचं एक मंदिर आहे, रस्त्यात जाताना लागेल तुम्हाला पण, तुम्ही कधी याल तेव्हा. मित्रांनो, तो बघा महाराष्ट्राची जान आणि मराठी माणसाची शान, डौलाने फडकणारा आपला भगवा झेंडा आणि तो आहे कडेपट. दर्शन तर झालं आता आपलं.
खूप छान दर्शन झालं, खूप मस्त ट्रिप होती.
टाकाल बरोबर नंतर फोटो.
आता बघूया परतीचा प्रवास कसा कसा होतो ते.
हे चोरा भाई किती शाना बघ तो, ते पुमाची खरलेली बुटा ठेवतो आणि ती दुसरी बुटा गोला जॉर्डनची बुटा घेतो बघ.
चप्पल.
चोर साला.
वा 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 वा.
चप्पल चोर, चप्पल चोर. चप्पल. आणि तू रे कुठे होतास?
काय? मी गडाच्या पायथ्याशी होतो, पटकन गडावर आलो.
पटकन आला. किती वेळ लागला रे तुला?
पटकन.
अरे कहना क्या चाहते हो?
तर मित्रांनो, आमचं दर्शन पण झालेलं आहे इकडचं आणि आता आम्ही जाऊ प्रति बालाजी, नाहीतर अजून रस्त्यामध्ये जे काही स्पॉट असतील ते बघू आणि मग घरी जाऊ. भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.